राज्यातील शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढा देणाऱ्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या आंदोलनात मोठी खळबळजनक घटना घडली आहे. बच्चू कडू यांच्या मोझरी येथे सुरू असलेल्या अन्नत्याग उपोषणाकडे सरकारने दखल न घेतल्याने आंदोलनकर्त्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. याच पार्श्वभूमीवर प्रहार पक्षाचे वरुड तालुका संपर्क प्रमुख अजय भगतराव चौधरी यांनी आज विष प्राशन केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. अजय चौधरी यांनी सरकारच्या दुर्लक्षामुळे नैराश्यातून हा टोकाचा निर्णय घेतल्याचे बोलले जात आहे. विष प्राशन केल्यानंतर त्यांना तत्काळ वरुड येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. या घटनेने प्रहार कार्यकर्त्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात असून आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा प्रहार नेतृत्वाकडून देण्यात आला आहे. या घटनेनंतर राज्य सरकारकडनं काय प्रतिक्रिया येते आणि प्रहारच्या आंदोलनावर कसा निर्णय घेतला जातो याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. सिटी न्यूज amravatiकडनं या प्रकरणावर सतत लक्ष ठेवले जात असून पुढील अपडेटसाठी बघत रहा सिटी न्यूज.